सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील वडवळ येथे एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. केवळ तीन वर्षांच्या निष्पाप चिमुकलीची तिच्या सावत्र आईनं गळा दाबून हत्या केल्याचा आरोप समोर आला आहे. मृत मुलीचं नाव Kirti Nagesh Kokane, वय तीन असं आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिच्या सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे, वय तेहतीस हिला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागेश कोकणे हे आपली दुसरी पत्नी तेजस्विनी आणि पहिल्या पत्नीपासून झालेल्या दोन मुली कीर्ती आणि आकृती यांच्यासोबत वडवळ स्टॉप येथे भाड्याच्या घरात राहत होते. मागील काही महिन्यांपासून तेजस्विनी ही दोन्ही सावत्र मुलींचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होती. ती दोघींनाही नियमितपणे जेवण न करणे, शाळेत न जाणे अशा साध्यासुध्या कारणांवरून अमानुषपणे मारहाण करत होती. शुक्रवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास तेजस्विनीला राग अनावर झाला आणि तिनं चिमुकल्या कीर्तीचा गळा दाबून तिचा जीव घेतला. ही घटना घरातच घडली आहे. या प्रकरणी महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहोळ पोलीस ठाण्यात तेजस्विनी कोकणे हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तिला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.